आता सुंदर गाडी आणली कार्तिक आणि चित्राची. त्यावर या ठिकाणी कार्तिक शंभू ग्रुप यवत यांच्याकडून या ठिकाणी अण्णा ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचकांना त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अण्णा ड्रायव्हर यवतकर आपलं बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे. सुटला अठरा सुटला.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील अठरा सुटला आणि अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बघा गाडी कुठली बाद झाली, बाद झालेल्या गाडीवरती लक्ष द्यायचे. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर आणि
काय घडलं? निकाल परत एकदा
शेवटच्या क्षणाला
S T C live कडे या ठिकाणी कैद झाला. सबंध चौदा देशामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण आणि मैदान बघितलं जात आहे.
वळवा चला एकोणीस वळवा गाड्या सोडल्या गेलेले. अ पळत येणार. एवढा पळाला असता तर देशाला एखादं पीटी उषा सारखं पदक मिळवून दिलं असतं. प्रत्येक गटाला सांगितलं जाते बाहेर नाही, या दोन्हीकडे ना राखीव तास आहेत. वळा या मैदानातील गाडी क्रमांक एकोणीस वळा द्यायचा का? गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री रोकडोबानाथ प्रसन्न किंग फॅन्स क्लब भांडगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती.